Welcome back to Shreenithi channel. Shreenithi या चॅनलमध्ये तुमचं सर्वांचं मनापासून स्वागत आहे. आजूबाजूला आवाज आहे, तुम्ही तो प्लीज इग्नोर कराल, कारण आमच्या इथे साईडला आहे भजनाचा आवाज आणि त्या भजनाच्या आवाजामुळे अक्षरशः कंटाळा आला आहे, कारण सकाळपासून आवाज आहे. आत्ता थोडासा कमी झाला आहे, त्यामुळे मी एडिटिंग करायला घेतलेलं. तर आत्ता सूरज करतो आहे अनबॉक्सिंग. अनबॉक्सिंग करतो आहे ते आहे चप्पलचं स्टँड आणि चप्पलचं स्टँड मागवलेलं मी मिशोवरनं आणि रिझनेबल प्राईजमध्ये मला मिळालेलं. मी लिंक मेन्शन करते. परत आवाज चालू झाला आहे बिल्डिंगमध्ये. आत्ता जस्ट बंद झाला होता. आम्ही सगळ्या खिडक्या वगैरे बंद करून ठेवल्यात. मुलीचा पण अभ्यास राहिलेला आणि हा आवाज खूप सारा आहे. कसा इग्नोर करू आणि एडिटिंग कसं करू मला कळत नाही आहे. माझ्याकडे काही ऑप्शन नाही आहे. प्लीज इग्नोर करायला हा आवाज. तर हे जे स्टँड आहे, खूप सुंदर स्टँड आहे. मी मागवलेला मिशोवरनं. याची लिंक मी बायोमध्ये देते. तर पटापट पटापट बायोमध्ये जा आणि लिंकवर क्लिक करा, म्हणजे तुम्हाला हा स्टँड बघायला मिळेल. याची प्राईस पण तिथे मेन्शन आहे. तर मी तरी सॅटिस्फाईड आहे हे प्रोडक्ट मागवल्यानंतर. आता झालं आहे रेडी स्टँड आणि आता मी करते याची सजावट. सजावट म्हणजे चप्पल ठेवते, कारण बाहेर चप्पलाचा खूप ढीग व्हायचा. बाहेर एक स्टँड आहे, पण तो झालं आहे की त्याच्यामध्ये भरपूर चपला आहेत आणि ह्या ज्या चपला आहेत ह्या माझ्या बाहेर जाण्याच्या आहेत. त्याच्यामुळे मी आम्ही स्टँड मागवलेला. आमच्याकडे जागा तर नाही आहे, कंजस्टेड झाले सगळं. स्टँडची क्वालिटी पण बेस्ट आहे आणि याची हाईट पण छान आहे, तर बऱ्याच चपला बसतात.
So look at this shoe rack and buy this rack, perfect and reasonable.